रामकृष्ण हरी मंडळी, मी धनश्री काळे माझ्या ArthPurna ह्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. मंडळी पहा की बऱ्याचदा आम्ही जेव्हा इन्व्हेस्टर्सला भेटतो तर ते आम्हाला विचारतात की मॅडम आम्ही पीपीएफ मध्ये इन्व्हेस्टमेंट करतोय, मॅडम सुकन्या समृद्धीमध्ये इन्व्हेस्टमेंट करतोय, तर तर ती ठीक आहे का किंवा म्युच्युअल फंडामध्येच केली पाहिजे का, मग का केली पाहिजे? तर पहा मंडळी, साधा हिशोब सांगते तुम्हाला. म्हणजे मी बऱ्याचदा गमतीने म्हणते की पर्सेंटचं जे काही व्याज असतं उसकी किंमत तुम क्या जानो रमेश बाबू, असं गमतीने मी म्हणत असते त्याच्यामध्ये. तर गम म्हणजे अगदी तुम्हाला छोटंसं गंमत सांगू का की वॉरेन बफे यांच्या पूर्ण जीवनामधला, म्हणजे जे आपण म्हणतो की इक्विटी मार्केटमधनं जे सगळ्यात मोठे श्रीमंत झालेले एक व्यक्ती आहे वॉरेन बफे, यांचा जो जीवनभराचा जो सी ए जी आर म्हणजे कंपाऊंडेड ॲन्युअल ग्रोथ रिटर्न जो होता तो फक्त वीस टक्क्याचा रिटर्न त्यांनी मिळवला होता. खूप असं नाही अवाढव्य रिटर्न, शंभर टक्के दोनशे टक्के रिटर्न, सी ए जी आर चक्रवाढ व्याज हे जे आहे ना, ह्याची ताकद जी असते ना ती खूप महत्वाची असते आणि खूप मोठी असते. तर पहा की जो काही पीपीएफचा जो काही व्याजदर आहे, म्हणजे पीपीएफचा एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे अर्थात की गव्हर्नमेंट बॅक्ट आहे ते, ओके, म्हणजे एक सरकारचा एक ठप्पा तिथे आहे की तिथे इन्व्हेस्टमेंट केली म्हणजे तुमचं काही इन्व्हेस्टमेंटचं काही बुडणार नाही, ओके. दुसरं म्हणजे तुम्हाला जो काही व्याजदर मिळतो तो सात टक्क्याचा, म्हणजे साधारणतः आता सध्या जो काही पीपीएफचा जो काही व्याजदर चाललेला आहे तो साधारणतः सेव्हन पॉईंट वन पर्सेंटचा हा व्याजदर आहे, ओके. आणि तिसरं याच्यामध्ये म्हणजे की तुम्हाला एक पंधरा वर्ष मात्र हे जी काही इन्व्हेस्टमेंट आहे ती तुम्हाला याच्यामध्ये ठेवावी लागते, बरोबर. तर हे त्याचं लॉक इन आहे. त्याच वर्सेस म्युच्युअल फंड जर तुम्ही जर धरलं तर म्युच्युअल फंडामध्ये तुम्हाला कोणी तुम्हाला गॅरंटी ही अजिबात देणार नाही. तुम्ही लक्षात घ्या म्हणजे की तुम्हाला कोणी गॅरंटी सांगत असेल की नाही नाही म्युच्युअल फंडात गॅरंटेड मिळणारच, तर असं काही गॅरंटेड नसते. पण लॉजिकली साधं धरा की तुम्हाला पहा की आपल्या भारताची जी काही इकॉनॉमी आहे तिचा डंका जो आहे तो अख्ख्या जगभरामध्ये वाजतोय की भारताची इकॉनॉमी खूप जोरात चाललेली आहे आणि मागच्या आणि आहे डेफिनेटली आपली ग्रोईंग इकॉनॉमी आहे. तुम्हाला माहिती आहे का की मला तरुण जे काही जनता जी आहे ती आत्ता आपल्या भारतामध्ये आहे. तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगते की जेव्हा जपान ह्या फेजमध्ये होता तेव्हा जपानच्या इकॉनॉमीने एवढी जबरदस्त ग्रोथ केली, त्याच फेजमध्ये आज आपल्या भारताची इकॉनॉमी आहे आणि त्यामुळे डेफिनेटली हे नक्कीच असं होणार आहे की भारताची ग्रोथ जी आहे ती खूप चांगल्या पद्धतीने होणार आहे, जी काही जी डी पी ग्रोथ आपण बघतो ते, ओके. आणि यामुळे या आपल्या इथे प्रोबॅबिलिटी खूप जास्त आहे की चांगल्या पद्धतीने जर आपण मार्केटमध्ये जे काही आता भारताची ग्रोथचा आपल्याला कसा फायदा होऊ शकतो, तर अर्थात भारतामध्ये ज्या काही कंपन्या रजिस्टर्ड आहेत, ज्या काही कंपन्या बिझनेस करतायत इथे, ज्या कंपन्या मार्केटमध्ये रजिस्टर्ड करता आहेत तर त्या कंपन्यांमध्ये आपण इन्व्हेस्ट करायचा आणि त्या इन्व्हेस्टमेंटचा आपण फायदा घ्यायचा. तर तो कसा, तर ह्या म्युच्युअल फंडाच्या मार्गाने. आता याच्यामध्ये दोन मार्ग आहेत. एक आहे की तुम्ही डायरेक्ट इक्विटीमध्ये डायरेक्ट शेअर्स निवडायचे किंवा दुसरा मार्ग आहे की तुम्ही म्युच्युअल फंडाच्या मार्गाने ही इन्व्हेस्टमेंट करायची. ओके, तर म्युच्युअल फंडाचा माझ्या अनुभवावरून तुम्हाला सांगते, स्वतःच्या डायरेक्ट इक्विटीमध्ये मी देखील इन्व्हेस्टमेंट म्हणजे मी सगळ्या प्रकारच्या इन्व्हेस्टमेंट करून झालेला आहे. आता अजूनही मी आता डायरेक्ट इक्विटीमध्ये डेफिनेटली इन्व्हेस्टमेंट करतेय, परंतु अनुभवावरून हे सांगते की म्युच्युअल फंड हा सगळ्यात सेफेस्ट आणि सुंदर, बिना तुम्हाला तुम्हाला जर कुठलाही लक्ष द्यायचं नसेल, तुम्हाला वेळ नसेल, तुम्हाला फारसा इंटरेस्ट नसेल फायनान्स या फील्डमध्ये, तर तुम्ही म्युच्युअल फंड हा मार्ग अगदी डोळे मिटून तुम्ही निवडू शकता. तर म्युच्युअल फंडामधनं होतं काय की आम्ही आपण वेगवेगळ्या बिझनेसमध्ये गुंतवणूक करतो. आता अर्थात तुम्हाला हे लक्षात यायला पाहिजे की बिझनेस हा श्रीमंत बनण्याचा सगळ्यात सुंदर आणि सोपा नाही म्हणणार खडतर मार्ग आहे डेफिनेटली. परंतु ह्या बिझनेसमध्ये जो कोणी दुसरा थर्ड पार्टी माणूस बिझनेस करतोय त्याच्या बिझनेसमध्ये आपण गुंतवणूक करायची आणि तो जो काही प्रॉफिट आहे त्याचं भागीदार व्हायचं म्हणजेच बिझनेसची ओनरशिप, बरोबर. तर म्युच्युअल फंडात आपण हेच करतो. म्युच्युअल फंड जे आहेत, म्युच्युअल फंडचा जो काही मॅनेजर आहे तो आपल्यासाठी असे सुंदर सुंदर बिझनेस जे आहेत ते निवडून काढतो आणि मग त्या बिझनेसमध्ये आपण गुंतवणूक करतो त्या पोर्टफोलिओमध्ये आणि त्याच्यातनं आपण आपले गुंतवणूक जी आहे ती मोठी करतो. आता तुम्ही म्हणताल की बिझनेस तेवढे मोठे होतात, शंभर शंभर दोनशे दोनशे टक्क्याचे रिटर्न्स त्याच्यामध्ये मिळतात, मग आपल्या इथे का नाही मिळत? तर लक्षात घ्या की जो काही आपला जो काही पोर्टफोलिओ असतो म्युच्युअल फंडात तो साधारणतः तीस चाळीस पन्नास depends on mutual fund manager, त्या पद्धतीने हा पोर्टफोलिओ बनलेला असतो. आणि त्याच्यामुळे कुठेतरी लक्षात घ्या की फक्त रिटर्न्स हे महत्वाचे नसतात, जे काही रिस्क रिस्कचं ऍडजस्टमेंट आहे ती देखील, रिस्क ऍडजस्टेड रिटर्न्स हे देखील महत्वाचे असतात आणि याचीच काळजी म्युच्युअल फंडात कुठे ना कुठेतरी घेतली जाते. आणि त्याचबरोबर म्युच्युअल फंडची जी काही वेगवेगळ्या कंपन्यांमधली जी काही अलॉटमेंट आहे ती त्याच्यानुसार ती ठरवली जाते. तर म्युच्युअल फंडचा भाग वेगळा. तर सांगायचा मुद्दा हा की अशा पद्धतीने म्युच्युअल फंडात आपण जर गुंतवणूक केली तर त्याच्यामुळे होतं काय की आपल्याला संधी मिळते की ह्या बिझनेसमध्ये गुंतवणूक करायची. ओके, तर आता साधा हिशोब धरा की पाच लाख पाच हजार रुपयाची गुंतवणूक दर महिन्याला तुम्ही पीपीएफ मध्ये केली वर्सेस तीच पाच हजाराची गुंतवणूक तुम्ही एस I P मध्ये केली, बरोबर. म्हणजेच काय तुम्ही वर्षाला फक्त साठ हजार रुपयाची गुंतवणूक पीपीएफ मध्ये वर्सेस म्युच्युअल फंडामध्ये करताय, बरोबर. तर या परिस्थितीमध्ये पुढच्या पंधरा वर्षामध्ये तुमचे जवळपास नऊ लाख रुपयाची गुंतवणूक तुमची होणार आहे. साठ टक्क्याचा जर ऍव्हरेज व्याज जर आपण जर धरला पीपीएफ मधला तर त्या परिस्थितीमध्ये तुमचे जे काही पैसे जमा होणार आहेत ते साधारणतः पंधरा ते पंधरा लाख अडोतीस हजार रुपये जवळपास तुमचे पैसे ह्या पंधरा वर्षामध्ये जमा होणार आहेत. म्हणजे जे काही तुमच्या रिटर्न्सच्या वर्सेस तुमचे जे इन्व्हेस्टमेंटच्या वर्सेस तुमचे जे काही रिटर्न्स आहेत तर तुम्हाला पंधरा लाख अडोतीस हजार रुपये तुम्हाला पंधरा वर्षानंतर मिळणार आहेत. अर्थात ते पंधरा वर्षानंतरच मिळणार आहे, त्याच्या अगोदर नाही, कारण त्याला लिक्विडिटी नाही. परंतु मी म्हणते की ही लिक्विडिटी तुम्ही असं कन्सिडर धरा की म्युच्युअल फंडामध्येही नाहीये, कारण तरच तुमचे रिटर्न्स, तरच तुमची चांगली ग्रोथ याच्यामध्ये होणार आहे. तर हेच पैसे, हेच पाच हजार रुपये तुम्ही वर्सेस म्युच्युअल फंडामध्ये दर महिन्याला पाच हजार रुपयाची एस आय पीने गुंतवले तर या नऊ लाखाच्या अगेन्स्ट तुमची जी काही गुंतवणूक जमा होणार आहे फक्त बारा टक्क्याचे रिटर्न्स आपण ॲव्हरेज धरूया, तर या परिस्थितीमध्ये चोवीस लाख सत्तर हजार रुपये जे आहेत तुमचे जमा होणार आहेत. म्हणजे जर डिफरन्स पाहिला तर जवळपास तुमचेच पैसे आहेत, तुमचीच गुंतवणूक आहे आणि तुम्हालाच याच्यामधले रिटर्न्स घ्यायचे आहेत. ओके, शेवटी फायनान्शियल ध्येय जी आहे ती तुमचीच आहे. तर या परिस्थितीमध्ये तुम्हाला जवळपास आपण म्हणू शकतो की ऑलमोस्ट नऊ ते साडेनऊ लाख रुपये तुम्हाला म्युच्युअल फंडाच्या केसमध्ये जास्त मिळणार आहेत, बरोबर. आता याच्यामध्ये हेही लक्षात घ्या की जर आपण इन्फ्लेशन, महागाईचा रेट जर धरला तो साधारणतः आपण सहा टक्क्याचा ॲव्हरेज रेट धरला आणि साठ टक्क्याचा जर पीपीएफचे रिटर्न आहेत म्हणजे तुम्हाला नेट रिटर्न जे आहेत ते फक्त पीपीएफच्या केसमध्ये एक टक्क्याचे मिळणार आहेत. आणि त्याच वर्सेस म्युच्युअल फंडामध्ये जो काही तुमचे रिटर्न्स मिळणार आहेत ते बारा टक्क्याचे जरी धरले आपण तर जवळपास सहा टक्क्याचे नेट रिटर्न्स तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहेत. म्हणजे आपण जे म्हणतो ना की महागाईला फाईट करणं हे देखील इक्वली इम्पॉर्टंट आहे आणि ते सहा टक्क्याचे रिटर्न्स एक्स्ट्रा मिळाल्यामुळे आपल्याला म्युच्युअल फंडामधून अगदी सहजरित्या हे शक्य होतं. म्हणूनच तुमची फक्त याच्यामध्ये अर्थात लक्षात घ्या की म्युच्युअल फंडातले जे काही रिटर्न्स असतात ते नेहमी मार्केट रिलेटेड रिस्क असते. याच्यामध्ये म्हणजे काय की उद्या जाऊन जेव्हा तुम्ही रिटर्न्स काढायला गेले पंधरा वर्षानंतर तर या परिस्थितीमध्ये समजा त्याच मोमेंटला मार्केट जर डाऊन झालं तर या परिस्थितीमध्ये तुमचा जो काही पोर्टफोलिओ आहे, समजा जो काही पंचवीस लाखापर्यंत गेला असेल, तो अचानक कोरोनासारखी सिच्युएशन आली तर त्या परिस्थितीमध्ये तो साधारण तीस चाळीस टक्क्याने डाऊन येऊ शकतो. ओके, तर ही मार्केट रिलेटेड रिस्क ही नेहमीच असते या याच्यामध्ये. परंतु लक्षात घ्या की आपली इकॉनॉमी जी आहे ग्रोईंग आहे, जसं कोरोनानंतर मार्केट पुन्हा वाढलं तर तसं ते मार्केट वाढतं. परंतु तरी देखील तुम्हाला जर याची पूर्ण माहिती हवी असेल तर तुम्ही नक्की तुमच्या इक्विटी ॲडवायझरला, तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला तुमची त्याच्यासाठी तुम्ही त्यांची मदत घेऊ शकता. जेणेकरून लक्षात घ्या की मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करणं हे काही अजिबात अवघड गोष्ट नाही. आज ॲप ओपन केले की तुम्ही इन्व्हेस्टेड इमिजिएट तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता, परंतु मार्केटमध्ये स्टेइंग इन्व्हेस्टेड ओके हे फार महत्वाचं असतं आणि तेच तुम्ही तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरच्या मदतीने, एक तुमचा जो काही नॉलेजेबल पर्सन आहे त्याच्या मदतीने तुम्ही हे सिद्ध साध्य करू शकता. ओके, सो आणि तुमची जी काही ध्येय आहेत, आर्थिक ध्येय आहे ती तुम्ही पूर्ण करू शकता. ओके, तर आशा करते की P P F versus mutual fund म्हणजेच काय की पाच सहा पाच हजार मंथली इन्व्हेस्टमेंट म्हणजे नऊ लाखाच्या इन्व्हेस्टमेंट अगेन्स्ट तुम्हाला पीपीएफ मध्ये मिळणार आहे साधारणतः पंधरा लाख अडतीस हजार आणि म्युच्युअल फंडात मिळणार आहेत त्याच इन्व्हेस्टमेंटसाठी जवळपास चोवीस लाख चाळीस हजार रुपये, बारा टक्क्याचे रिटर्न्स वर्सेस साठ टक्क्याचे रिटर्न असे इथे धरलेले आहेत.
तर नऊ लाखाचा सा नऊ साडेनऊ लाखाचा हा साधारणतः डिफरन्स आहे. ओके, तर लक्षात घ्या, तुम्ही हुशार आहात, तुमची इन्व्हेस्टमेंट थोडी काळजीपूर्वक करा आणि याविषयी कुठली अधिक माहिती हवी असेल तर आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.